ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पाहावे पुराणी व्यासांची. पहिल्यांदा अभंग सोडवते आणि त्याच्यानंतर पुढचं सांगते. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. गणपती बाप्पाचं रूप कसं आहे? ओंकार प्रधान आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, जेथुनी उत्पन्न तिन्ही देव, म्हणजे तिन्ही देवांची उत्पत्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची उत्पत्ती कुठून झाली आहे? तर ओंकारातून झाली आहे, म्हणजेच गणेशाच्या स्वरूपातून झालेली आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पाहावे पुराणी व्यासांच्या, व्यासे अमुप ग्रंथ केले. तुम्हाला जर खोटं वाटत असेल की काय नाही, गणपती बाप्पांपासून कशी काय उत्पत्ती होऊ शकते, गणपती तर महादेव पार्वतीचा मुलगा आहे. नाही, पण व्यास महर्षींनी सांगितलेलं आहे, आधी गणपती आहे. पहिल्यांदा पूजेमध्ये स्थान कुणाचं पहिल्यांदा असतं हो? सर्वांनी याच्यातलं कोण सांगू शकतं पूजेचं पहिलं स्थान?